हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची माहिती पाहणार आहोत आणि सगळ्याच परीक्षांना याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर एक मार्क्स किंवा दोन मार्क्स तुमचे फिक्स झालेले आहेत पहा. तर या ठिकाणी पहा, अष्टप्रधान मंडळामध्ये आठ महत्त्वाचे प्रमुख होते. त्याच्यामध्ये मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधान होते आणि त्यांचं काम होतं राज्यकारभार चालवणे. त्याच्यानंतर रामचंद्र निळकंठ मुजुमदार हे अमात्य होते आणि त्यांचं काम होतं राज्याचा जमा खर्च पाहणे. त्यानंतर हंबीरराव मोहिते हे सेनापती होते आणि त्यांचं काम होतं सैन्याचे नेतृत्व करणे. त्याच्यानंतर मोरेश्वर पंडितराव हे पंडितराव होते आणि पंडितराव यांचं काम होतं धर्माची कामे पाहणे. निराजी रावजी हे न्यायाधीश होते आणि त्यांचं काम होतं न्यायदान करणे. अण्णाजी दत्तो हे सचिव होते आणि त्यांचं काम होतं सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. दत्ताजी त्रिंबक वाकणीस हे मंत्री होते आणि त्यांचं काम पत्रव्यवहार सांभाळणे हे होतं. रामचंद्र त्रिंबक डबीर हे सुमंत होते आणि त्यांचं काम परराज्याशी संबंध ठेवणे, म्हणजे आत्ताचं जे परराष्ट्रमंत्री होते त्यांना सुमंत असं म्हटलं जायचं. जर तुम्हाला स्टेट बोर्ड हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर बी पब्लिकेशन पुणे यांनी स्टेट बोर्ड हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे आणि याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, विज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण यांची माहिती दिलेली आहे आणि सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर हे पुस्तक उपलब्ध आहे किंवा व्हॉट्सअपचा जो नंबर दिसत आहे स्क्रीनवर त्यावर मेसेज करा, माझं नाव सांगा, तुम्हाला डिस्काउंटमध्ये हे स्टेट बोर्ड पुस्तक बी पब्लिकेशनचं घरपोच मिळून जाईल. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.